Kolhapur च्या बाजारपेठेत चिक्कू, द्राक्ष, लिंबू, कलिंगड, डाळिंब आणि आंब्यांची आवक वाढतीये. कडक उन्हामुळे शरीराला गारवा देणाऱ्या फळांची मागणी वाढली आहे. सुदैवानं हापूस आंब्याचे दर गेल्या आठवड्याच्या तुलनेत काहीसे कमी झालेत, तर दुसऱ्या बाजूला लिंबांचे दर मात्र वाढले आहेत. मोठ्या आकाराच्या एका लिंबाचा दर 10 रुपयांवर गेलाय, तर लहान आकाराच्या 3 लिंबांसाठी 15 ते 20 रुपये मोजावे लागतायत. Kolhapur च्या बाजारपेठेत चिक्कू, द्राक्षे, लिंबू, कलिंगड, डाळिंब आणि आंब्याची आवक वाढली आहे. उन्हाचा तडाखा वाढल्यानं शरीराला गारवा देणारी फळं आणि शीतपेयांची मागणी वाढली आहे. अशा परिस्थितीत द्राक्षे आणि कलिंगडाच्या दरात चांगलीच घसरण झाली आहे. तर गेल्या आठवड्याच्या तुलनेत आंब्याचे दरसुद्धा प्रतिपेटी 200 ते 400 रुपयांनी कमी झालेत. Kolhapur च्या मार्केट यार्डमध्ये आज चिकूची 585 पोत्यांची आवक झाली. डाळिंबाचे 136 क्रेट, कलिंगड 995 क्रेट, द्राक्ष 85 बॉक्स, सफरचंद 130 बॉक्स आवक झाली आहे. हापूस आंब्याच्या 14,500 पेट्या आज Kolhapur आत आल्या. पेरू 65 क्रेट आणि 140 चुमडी लिंबांची आवक झाली. द्राक्षाचा दर 60 ते 80 रुपयांपर्यंत आहे, मात्र लिंबाच्या दरात वाढ झाली आहे. साधारण मोठ्या आकाराच्या एका लिंबासाठी 10 रुपये तर लहान आकाराच्या 3 लिंबांसाठी 20 रुपये दर झाला आहे.